जिल्हा नियोजन समितीने निधी दिल्यानंतर या रस्त्याचे काम सुरू होईल. सोलापूर महापालिकेला अरविंदधाम रेल्वे अंडरपास ते देगाव रोड CNS hospital हा पूर्ण करण्यासाठी निधीची कमतरता आहे. या संदर्भातील प्रस्ताव जिल्हा नियोजन समितीला सादर केल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी सोमवारी दिली. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाकडून मरियाई चौकात नवा रेल्वे उड्डाण पूल होणार आहे. जुन्या पुलाचे पाडकाम करण्याची परवानगी प्राधिकरणाने रेल्वे अधिकाऱ्यांकडे मागितली होती. हा पूल पाडल्यानंतर दमाणीनगर, देगाव रोड परिसरात जाणारा रस्ता बंद होणार आहे. या भागासाठी छत्रपती संभाजी महाराज चौक, अवंतीनगर, अरविंदधाम रेल्वे अंडरपास, देशमुख पाटील वस्ती, CNS hospital हा 54 मीटर रस्ता उपलब्ध होऊ शकतो. या रस्त्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा उपोषण करू, असा इशारा सोलापूर विकास मंचने दिला होता. या पार्श्वभूमीवर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांनी विकास मंचच्या सदस्यांसोबत सोमवारी बैठक घेतली. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीने निधी दिल्यानंतर या रस्त्याचे काम सुरू होईल, असे या बैठकीतून स्पष्ट करण्यात आले.